ओम श्री साईनाथाय नमः.
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती.
आजचा गाईज शेवटचा दिवस आहे, डोळ्यातून पाणी येतोय. बघू शकता आमचे सायराम. काय बोलणार तुम्ही?
काय नाही, आता घरी गेल्यावर आठवण येईल सारखी.
कानाची आठवण?
साईवारीची.
ठीक आहे, ये.
न्यू ब्लॉगर शोएब म्हात्रे.
काय झालं आता?
शोएब म्हात्रे, ओवले गावांचा बिंदोर.
चालला का रे हा? अजून आता आम्ही रेडी झालेलो आहोत, बघू शकता. चला, आता पुढचा काय आहे तो सीन दाखवतो. आम्ही द्वारकामाईमध्ये चाललेलो आहोत. द्वारकामाईमधून चावडीमध्ये जाणार आहोत बाबांच्या इथे. तू काय बोलणार? आता आपण चावडीमध्ये जाणार आहोत तर?
चावडी मंदिर आणि द्वारकामाईमध्ये जाणार आहोत आम्ही. तिथल्या आतमध्ये सुद्धा.
तुमचा जर आतमधला शूट पॉसिबल असेल तर तुम्हाला नक्कीच दाखवतो काय आहे ते द्वारकामाईमध्ये. कंटिन्यू करा हा व्लॉग. बाबांच्या द्वारकामाईमधलं दर्शन घेतलेलं आहे. फोन अलाउड नव्हता म्हणून आतमधला शूट करू शकत नाही. काही शॉर्ट्स घेतले, ते तुम्हाला दाखवतो ना. हे बाबांची द्वारकामाई. नक्कीच. काय बोलणार द्वारकामाई मधला दर्शन घेतल्याबद्दल?
खूप छान वाटलं. 8 दिवसानंतर शिर्डीत आलो आणि साईबाबांचं दर्शन झालं. खूप
ठीक आहे, पुढचा आता तुम्हाला चावडीमध्ये नेतो आणि ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिथं पण फोन अलाउड असला तर. बाबांची चावडी, जिथे बाबा राहायचे म्हणजे दाखवतो. फोन तर अलाउड नाही आहे. बघूया, तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतो. हे बाबांची चावडी बघू शकता, जिथे बाबा राहायचे स्वतः. आमची काही मंडळी बघू शकता तुम्ही, बबल्याबाई, यश, प्रभात. ओम साईराम.
तर गरम होते म्हणून फॅन.
एक नंबर आहे.
हा मग घे मग तुला.
कोळसा पेटवायला.
<laughs> हुक्क्याचं कोळसा पेटवण्यासाठी फॅन.
यो असतं का हुक्का म्हणजे काय?
हुक्का म्हणजे तुला माहित नाही खरोखर? इकडे बघ. थोडी शॉपिंग केलेली आहे. आता निघतो बाबांच्या इथून निघतो डायरेक्टली घरी जायला. भेटू पुन्हा आपण. बघू शकतो. पोटामध्ये काय नव्हतं म्हणून पोट भरण्यासाठी आलेलो आहोत. काय बोलणार, कसा खाणार आता?
तोडू तोडू.
ठीक आहे, चला.
रात्री तर.
यहाँ पर पेरू खिलाते हुए
अरे बबलू भाई पेरू खाते हुए.
पेरू खाते हुए देख सकते हो. प्रभात भाई भी पेरू.
पपात भी पपात भी.
बाबा कशाला गिल्लाय माकरार का?
तुम्ही सांगा ना, आम्ही कसे खाऊ राहिले.
ओ साईराम, पेरू कितीला दिले? 80ला किती?
100ला वाटा.
100ला.
बघा पाहिजे असतील तर.
कितीला?
100ला वाटा.
100ला. 80ला घेतलं.
किती राहिले मेहनत आहे की.
मी शिर्डीमधून निघत आहोत घरी जाण्यासाठी. घरी नाही, हॉटेलला जेवू थोडाफार, नंतर घरी जाऊ आम्ही. चला आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.
हॉटेलमध्ये भेटू आता.
बघा छोटे साईराम भेटलेत आपल्याला. पुन्हा एक वर्षाची वाट पाहायला लागेल या दिवसांची. ती आठवण आता वर्षभर येत राहील साईवारीची. भेटू पुन्हा.